नमस्कार मित्रांनो, आज आहे गौरी, उद्या ना गणपती 6 दिवसाचे. तर आज वाडीत आमच्या नाद तळेवाडीत मी दर्शन करून घेतो आहे. उद्या गडबड होईल दर्शनासाठी, तर त्यानिमित्त वाडी पुन्हा एकदा बघाल. ऑलरेडी वाडीचे व्हिडिओ बरेचदा मी अपलोड केलेले आहेत. तरी त्या गणपतीनिमित्त वाडी ज्या प्रकारे लोकं आली आहेत किंवा ज्या प्रकारे उत्साह प्रत्येक ठिकाणी आहे तो फक्त दाखवता येईल आणि प्रत्येक गणपती दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर चला मग स्टार्ट करूया व्हिडिओ. नाद तळेवाडी गणपती दर्शन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका.
इकडे इकडे
आता कडे माझा फोटो ये लवकर. ह्या ह्या टाकताचं बघते सगळे हो.
व्हिडिओ बघ. आता काकड्या कुठे आहेत? चिबूड होते वेल लावायला माणसं कुठे आहेत?
नाही कोणी.
जय श्रीराम.
इकडे
एकविरा देवी.
कॅलेंडर आहे ना, कपडो
बॅनर, सामाजिक संदेश लिहिलेले आहेत.
हे गजानन हे गजानन.
दूध घेऊन ये जा, दूध घेऊन ये लवकर.
झाला खंय गेली?
संध्याकाळी उसळा दुसरा गौरी म्हणला नाही, गवर नातवला तर द्यायची एक जास्त उसळ देणार, नाही तर कमी देणार.
अगरबत्ती आणायची होती ना? नाही आणले, तू नाही आणलं?
एंट्री. नाही.
घेऊन ये माका एक किलो असलं. हो, तीन आहेत माझ्याकडे आणि अगदी गोरी गोरी पान आहेत. एवढी मोठी आहे मी बघ. एवढी मोठी
मळेकरांचं घर नाव पडलं कारण मळ्यात घर आहे त्यामुळे.
हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
ही पोर आहे ना, ही हलकट आहे. ओय ओय बच्चा पार्टी, ओय बच्चा पार्टी, कम here.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा
अरे नाही इशू.
हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका,
आधी वर नाही, या वरचं एक घर आहे.
हे गजानन हे गजानन हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर तूच ईश्वर, हे गजानन हे गजानन गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
आता आम्ही गेलो आहोत सड्यावर. टॉप फ्लोअर, मी टॉपला आलोय, टॉप फ्लोअरला आलोय. विठुराया दाखवलंय थर्माकॉलने. पंढरीची वारी छान केले डेकोरेशन.
ये पुढे ये, माझ्या पुढे ये, सरळ नीट वाटेल आता इथला देव बाप्पा राहिलाय.
आता कुठं देऊ आपण ह्याला? इकडचा.
हा, इकडच्या.
बाकी सगळे संपले.
संपले.
मी ना आलेली. मला पण
तुला हाक मारत होती ना.
मला काय माहिती तो
दादा.
जा.
वहिनी.
डोरेमॉन लावले हो, डोरेमॉन.
हे बघ आलेला.
अरे.